तालुका अध्यक्ष आणि त्यांचे सर्व पदाधिकारी यांना या ठिकाणी या देण्यात येत आहे भरत भाऊच्या नेतृत्वाखाली अर्जुन नगर फाटे येते दहीगाव योजनेचे बंद पडलेले पर काम तात्काळ सुरू आहे हो। यासाठी रास्ता रोको आंदोलनाचं काम रास्ता रोको केलाय या भारतीय जनता पूर्ण तसेच भरत भाऊंची माझी कालच चर्चा झाली दहीगावचं काम गेले पाच वर्ष व्यवस्थित चाललं होतं राष्ट्रवाद सत्ता आल्यापासून म्हणजे शरद पवार त्यांचे आमदार झाल्यापासून काम नुकसान व्हायला हो लागलं लोकांचा त्रास व्हायला हो लागला शंभर टक्के आपण आज पालकमंत्री साहेबांना बी सांगणार आहे की पाच वर्ष सुरळीत चाललेलं पाणी ह्या वर्षात नुकसान झालंय आणि हे नुकसान न भरून येणार आहे म्हणजे गुटीचे सरपंचांना माहितीये की लोक इवळत होते ज्यांचे लाखो रुपयांनी नुकसान झालं कारण येणाऱ्या पाण्यावर पिकाचं नियोजन केलं लोकांनी होतं पाणी इतरत्र गेल्यामुळं पाणी त्यांना देऊ नये असं आपलं मत नाही पण त्यांना न नियोजित पाणी असल्यामुळं त्यांना पाण्याची अपेक्षा नसताना पाणी आलं आणि ज्या लोकांनी पाण्याच्या अपेक्षेवर आपलं पिकाची लागवड केली वैयक्तिक शेतकऱ्यांचे लाखो रुपयाचं नुकसान झालं तसं भरतभाऊ हे आंदोलन आपल्यासाठी नसून असणाऱ्या आसपासच्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी कारण आमदारकी गेली किंवा ही गेली पण त्या पाण्यामुळे होणारं नुकसान प्रत्येकाचं एकरी शेतीत होणार आहे म्हणजे त्या दिवशी गोटीचे सरपंच आपण बघतो सांगितलं सायन साडे सभेत सुद्धा लोकसभा असेल विधानसभा असेल ही नेत्यांची इलेक्शन आहे खाली होणारे पाण्याचं आंदोलन पाण्याचं होणारं नुकसान वैयक्तिक शेतकऱ्याचंय त्यामुळं मी असेल किंवा आम्ही असलेले सगळे कार्यकर्ते असेल शेतकऱ्यांनी ह्या गोष्टीसाठी आपलं वैयक्तिक नुकसान होतंय ह्या विचाराने येऊन ह्या आंदोलनात सक्रिय सहभाग व्हावं ह्या आंदोलन जर शासनाने प्रशासनाने मदत केली नाही ह्या लेवलला आपण भाऊ पालकमंत्र्याच्या माध्यमातन मंत्रालयापर्यंत मंत्र आंदोलन नेऊ कारण पाण्याची गरज ह्या भागातल्या लोकांना पूर्व भागातल्या चांगली शंभर टक्के आपण सगळे मिळून करू आणि आमच्या सर्वोत्परी तुमच्या बाजूने उभं राहू एवढंच बरं माझे दोन शब्द संपवतो जैन जे जेव्हा